आपण पाहत आहात ठळक घडामोड पत्रकारिता भीषण अपघातानं कोल्हापूर हदरला बोलेरो ट्रकचा चक्काचूर तिघांचा मृत्यू राधानगरी तालुक्यात झालेल्या एका भीषण अपघातानं कोल्हापूर हदरलाय राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं भीषण अपघात झाला असून एकाच गावातील तीन तरुण जागेच ठार झाले बोलेरो आणि ट्रकची जोरदार धडक बसली आणि त्यामुळे अपघात झाल्याची माहिती मिळतीय दरम्यान अपघातात तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले सोळांकूर गावात शोककळा पसरले निपाणी देवगड राज्य महामार्गावर सरवडे मांगेवाडी दरम्यान ट्रक आणि बोलेरो गाडीची धडक होऊन भीषण अपघात अग्गात झाला अपघातात सोळांपूर येथील तीन युवकांचा जागीच मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले भीषण अपघातात सोळांकूर गावातील शुभम चंद्रकांत धावरे आकाश आणि रोहन संभाजी लोहार या तीन युवकांचा मृत्यू झाला तर ऋत्विक राजेंद्र पाटील भरत धनाजी पाटील सौरभ सुरेश तेली आणि संभाजी लोहार हे चार जण गंभीर जखमी झाले मिळालेल्या माहितीनुसार अकरा सप्टेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास सरवडे येथील नदीच्या पुलाजवळ एका बुलेरो गाडीला ट्रक धडक दिली या धडकेत आकाश रोहन लोहार रोहन एकाच गावातील तिन्ही तरुण झाले तर ऋत्विक पाटील भरत पाटील सौरभ तेली आणि संभाजी लोहार हे चौघे गंभीर जखमी झाले सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत भीषण अपघातामुळे ऐन गणेशोत्सवात सोळंकूर गावावर शोकळा आहे या अपघातानंतर अज्ञात ट्रक चालका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास पोलीस करत आहेत